मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील खरब खरबडी ते नागठाणा दरम्यान एका पादचारी महिलेचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर एका पादचारी महिलेस अज्ञात वाहनाने धडक दिली आहे. सदर घटना एकोणावीस जानेवारीच्या सकाळी साडेआठ वाजेदरम्यान घडली आहे. यामध्ये सदर महिलेचा जागीच मृत्यू झाला असून वाहन चालक मात्र पसार झाल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळताच जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर बादशाह, अमोल खंडारे, भूषण तिहिले यांनी घटनास्थळावर पोहोचून सदर महिलेच्या मृतदेहाला श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनागृहात आणले आहे. घटनास्थळावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके यांनी पंचनामा करून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला.